परवाच्या रात्री बघितलं अचानक दारामध्ये तर असं छोटंसं कासवाचं पिल्लू दिसलेलं. तर पोरांना दाखवलं तर त्यांना खूपच मज्जा आली. मग त्यांनी तर अक्षरशः त्याला मस्त त्याच्या हातात घेतलं, टपात वगैरे पाणी टाकून त्याच्याशी मस्त खेळत बसले. आणि अचानक घरात कासव येणे म्हणजे एक शुभ मानलं जातं. म्हणून आम्ही त्याला 2 दिवस ठेवलं घरामध्ये. म्हटलं जास्त नको ठेवूयात आपण, तो जिथून आला तिथं सोडायला हवं. तर म्हणून आम्ही आज त्याला सोडणार आहे. आता आपण त्या कासवाला सोडून देऊया पाण्यात. असू दे त्याला, मग त्याच्या मम्मी पप्पाची आठवण येत असेल ना.
वाव, किती सुंदर आहे.
किती छोटा आहे तो, बेबी आहे तो, बेबी. ठेव ना, असता नको ना, याच्यात ठेव त्याला, याच्यात घेऊन जाऊ आपण कासवाला घेऊन. चल मस्त नीट पकडा, पडला नाही पाहिजे खाली.
यायला धक्का नको द्यायला सांग.
चला आता मस्त भाजी पण तोडू आपण.
यांना धक्का नको द्यायला. हे धक्का नाही द्यायचा.
आम्ही भाजी पण आणतोय आणि आता कासवाला खदानीत सोडून येतो. खदानीत सोडू ना.
तिथे चिखल आहे. चिखल राहू दे.
तुमच्या इथे झाली का पेरणी?
मम्मी कुठून जाऊ आता? नाही, या शेतात चिखल असतात. चिखल.
चला इथून.
आमचा कासव.
याला बा तिकडे खदान आहे आपली, तीच सोडू त्याला.
चिखल असते. तिथे चिखल असतात. तिथे चिखल आहे.
ती बघ खदान किती भरली पावसामुळे.
छी छी, किती घाण आहे.
मग खदान घाण नाही मग काय असतं पाणी.
बाकी ते पण मासे देतो बुरबुरे करतात.
या इकडे सोडा त्याला, इकडे इकडे आण ग.
मला तर भीती वाटते.
हळूच सोडायचा का
हे पण ते एवढंच
त्याला, इथे टाक, तो बरोबर जाईल.
एवढं
अगं नीट ठेव, खाली टाक. हा टाक त्याला, सोड सोड, जाईल तो पाण्यात. तो बघ बघ तो किती खुश झाला, जाईल तो बरोबर.
छी, त्याला नाही जायचा.
अगं नाही कसलं जायचं, किती खुश झाला बघ तो.
असा खुश होता तर
त्याच्या घरी आला तो. असं आपल्या घरात करत होता का तो पाण्यात कधी? बघ कसं चालला बघ.
ते परत ये रे वळून. येणार रे, ये ना, ये ना, परत ये ना.
<laughs>
त्याला
तो बघ चालला, तो बघ तो बघ तो बघ, त्याला खाणं शोधतोय तो.
तुझ्याकडे बघतोय तो. बाकी कीर कीर त्याला आवडते.
मग बघ काय करतोय बघ.
पाखरं आहेत.
काय नाही, तो त्याचं घर आहे. बरीच कासव असतील आतमध्ये मोठी मोठी. तो आता त्याच्या मम्मी पप्पाला शोधतो. बघ कसं, बघ कसं त्यांनी जागा. तो बघ, तो तुम्हाला बाय करतोय.
बाय
बघतोय, बाय करत.
Bye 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 bye.
थांब, थांब, थांब. त्याला बाय करा, बाय बाय कर.
Bye bye. ओ त्याला किती घाण नाही.
तो बघतोय ना तुम्हाला बाय बाय करतोय, तर परत बाय बाय बोला, बघेल बघ तो.
Bye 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 bye. उचल असं परत.
आवाज आहे त्याला, टोटो.
टोटो टोटो.
का नाही? किती घाण.
नको नको ना.
बाय टोटो. मम्मी, ह्याच्यात बैलांना
अरे, प्रत्येक जीव असतो ना, तो त्याच्या घरीच खुश राहतो. त्याच्यामध्ये मासे पण किती असतील, साप असतील, मग तिथे मासे असणार.
का की इथं तो मासा पण असेल ना, शॉक देत.
हा हा.
यार, तो टोटाय.
काय मिस करताय टोटोईजला? तो 2 दिवस होता ना आपल्याकडे.
हे जाशील मध्ये गोलांडा खातात.
आता टॉर्टोइज त्याच्या घरी गेलाय ना, आता आपण भाजी तोडू आपल्याला मस्त हेल्दी वाली. ओके, तर तुम्हाला दाखवते भाजी. इकडे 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 आहे या. ही बघ, ही त्या दिवशी आपण नेलेली ही कड्डूची भाजी, पण आज नको आपल्याला ही. आज आपण दुसरी भाजी तोडूया.
हा काकी, तिथे खूप भाज्या येतात.
इकऱ्याची भाजी तोडू आज आपण, इकऱ्याची भाजी.
इकडे नाही.
ही बघा, ही हे बघ, आपल्याला ना ही भाजी तोडायची. ही ही बघ, याला बोलतात इकऱ्याची भाजी. ही अजून मोठी होते. चला तो इथे बघ किती खूप सारी भाजी आहे. चला आता तोडू आपण.
मम्मी, मला एक मोठी भाजी आलती.
मी इथे भाजी तोडत बसले आणि पोरं तिकडे मासे बघ, काय वेडे आहेत. ए, मी जाऊ का घरी? मासे काय भेटणार आहेत त्यांना? माझी एवढी भाजी मोडून तोडून झाली तर पोरांचा पत्त्या नाही अजून. मासेच बघत बसले. सनसेट पॉइंट बघा. वाव, निळभ्र आकाश. ए, आता मला तुम्ही भाजी तोडून द्यायची, मी एवढी तोडली. बघू किती मासे पकडले, दाखव. या इकडे बघू.
आता तू नको जाऊ. छोटे छोटे पिल्लू आहेत, छोटे छोटे पिल्लू आहेत.
दिसणार नाही मला.
काय?
तुम्हाला कसे दिसले मग?
अरे दिसले.
अरे, पळत होते इकडे तिकडे.
बघू.
आम्ही
शी, तो पाणी काय घाण.
एवढी सारी होती एका गड्ड्यान.
कुठे आहे मासे?
दिसणार नाही अख्खी माती.
काय आहेत खेकडे?
हा, छोटे छोटे पिल्लू.
पाणी टाक त्याच्यात बदल.
तो फुटलाय.
अब पाणी टाक ना तू, बघू ना खेकडे कसे आहेत.
काय होतं?
आता दिसले दिसले दिसले, ते बघ.
बघ, हे बघा, हे बघा, हे बघ, इथं दोन चार तीन.
दिसला तो बघ. हा, आता त्या खेकड्यांचं काय करणार? शेवटी तेच केलं ना तुम्ही, ते छोटे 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 खेकड्यांना तुम्ही त्यांच्या मम्मीपासून वेगळं केलं.
मम्मी बघ.
हा, तुम्हाला पण ना आमच्यापासून लांब ठेवायला लागेल, तेव्हा समजेल तुम्हाला कसं वाटतं.
मामा राहतात ना मामाकडे एवढा.
मामाकडे तेव्हा मम्मी असते ना.
नसते तेव्हा पण मी एकटी राहते ना. मी पण राहते आता.
मी पण राहते.
नाही, त्या खेकड्यांचं करणार काय ते सांगा पहिला.
आम्ही त्यांना ठेवू,
ठेवून काय करणार?
मोठे करू, मग सोडून देऊ.
त्यांना खायला काय घालणार?
किडी.
कोबी.
किडी माहिती मला, किडी खातात.
तुम्हाला माहिती आहे काय खातात ते? किडी कुठून आणणार?
आपली जास्त ते उड्या किडिया त्यांना दांडीने ते ऑरेंज ऑरेंज.
आपल्याकडे कंच्या किडे असतात? <laughs> त्या किडी खातात ते.
आणि मला माहित आहे ते माशांना मारून खातात, त्यांना छोटे छोटे पीस करून द्यायचे.
ते तुमचे खेकडे ना कावळा घेऊन जाईल
आम्ही घरात ठेवू आमच्या एका सिक्रेट जागेवर.
हा, त्यांना
घरात.
वरती ते वरती नको.
मम्मी, कुठल्या पक्षीचा आवाज येतो?
बेरू.
बेडकाचा, पक्षीचा आवाज नाही. बेडूक आवाज करायला लागले याचा अर्थ संध्याकाळ झाली. ते बघ बरोबर, ते बघ
कुठल्या
सूर्य मावळला म्हणजे संध्याकाळ झाली, म्हणून बेडूक आवाज करायला लागले.
चल मग घरी.
कुठे?
आता मला पटकन ही भाजी तोडूनला मदत करा. आपल्याला अजून हे बघ एवढीच झाली, अजून पाहिजे मला भाजी. चला पटापट तोडा बघू.
कुठे सुधारतात दगडांना?
तू दगड उचलून बघ ना.
मम्मी कुठे गेली? अच्छा,
माहितीये.
बाबा, दीदी इथे ये.
ए उपट तुझा मोडू शकत.
आपली चिंबर काठी घेऊन जाते बघ. त्यांना किड्या पाहिजे छोटे छोटे, एकदम
हे पैसे
एकदम छोटे छोटे ते काटे पण.
एवढे
चला आपली आता भाजी तोडून झाले.
10 तोडले गे माझे, 10 तोडले.
हे घे रे, टाक याच्यात, चल.
बघ चिंबोऱ्याला काठी दिली.
2
आपण आता चला घरी.
काटे काटे दीदी नीट आहे.
12 तोडले मी 12.
दीदीला कोण धक्का नका, नाही तर ती चिंबोरी आपल्या पडतील.
परत
मम्मी, मम्मी टाकू दे भेटल्या.
नको ते नको.
मला एक चिंबोरी ना
पहिले टाकलेत, पहिले चिंबोऱ्या कोणाला.
चला चला खेकडे घेऊन चला.
बघा, आम्ही खेकडे पकडले.
जा
आकड पम पम भंग बम बम बम.
बम बम बम. खेकडे नाही पडलं बघ.
आम्ही खेकडे पण पकडला.
थांब, येतो बा आपला आपला धवल्या.
धावल्या धावल्या धावल्या
धावल्या.
काय
त्याला वाटतं एवढ्या वर्षी खायला नाही भेटला म्हणून एवढा खातो.
धावल्या.
कासा तोडला आणि चिंबोरीची पिल्ली आणली आम्ही. कासवाला सोडला आम्ही आणि चिंबोरीची पिल्ली आणली.
पप्पा, चिंबोरीची पिल्ली.
आपला काका सोडला नाही.
काय करायला घेतले हो?
मग पिल्लू आणले आम्ही.
हे बा, आम्ही लावलेत काकडी, शिरोळे,
मी चालली घरी.
भेंडी.
सगळ्याचे एक एक बी टाकलंय.
काकडी कुठे मम्मी काकडी?
शेतकरी बुवा.
ए, काकी, हा कसलं झाड आहे?
काय लाजता? याच्यामध्ये आळूची लावलेत.
पागल.
आळू अजून आले नाही होते.
हा कसलं झाड आहे?
अरे ठीक आहे बाई ग, हे काय आता जन्मलेल्या पिल्लांना पकडले यांनी वाटतं. कॅप्चर नाही होते. भाजी मस्त स्वच्छ धुवून घेऊ. आता भाजीसाठी 3 मोठे कांदे कापून घेऊ आपण, मस्त बारीक चिरून घ्यायचे. आणि जेवढं जास्त कांदा टाकू भाजीमध्ये तेवढी भाजी चांगली लागते. आणि भाजी कवळी असते ना, म्हणून मग ती थोडी आखडली सुद्धा जाते, आखडली आकसली जाते तो शब्द असेल. आता इथे झाला माझा कांदा चिरून. इथे कढई ठेवले तापत. भाजी करायच्या आधी आपण त्यामध्ये पापड तळून घेऊ. तुम्ही पण करता का भाजी करायच्या आधी तेलामध्ये पापड वगैरे तळून घेता का? पापड तळून झाले, आता तेलामध्ये आपण ठेचलेला लसूण आणि मिरची घालू. त्यांना मस्त तडतडून द्यायचं. तडतडलं की त्यामध्ये आता आपण कांदा घालूया आपला. आता आपला ही कांदा लालसर होतोय तोपर्यंत आपण व्यवस्थित लालसर करून घ्यायचा कांदा आपल्याला. तोपर्यंत ती भाजी चिरून घेऊ आपण. भाजी चिरून झाले आणि तोपर्यंत आपला कांदा सुद्धा लालसर झालाय. त्यावेळी थोडं हिंग घालू आणि चवीपुरता मीठ आणि हळद. ते हळद व्यवस्थित तेलात शिजले, कांद्यात व्यवस्थित मिक्स झाले, तर आपण भाजी घालूया त्यात.
केवढीशी झाली ती मावलून एकदम. शिजल्यावर ते अजून कमी होईल. आता 5 मिनिटात बघू शकतो भाजीने पाणी सोडलंय. याच्यामध्ये आपण आता हे किसलेलं खोबरं म्हणजे ओलं ओलं नारळ घालूया. ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असं घालू शकता, नाही घातलं तरी चालेल, पण घातलं की छान लागते भाजी आणि लुकही छान येतो तिला मस्त. आणि आता हे बघा, भाजीतलं सगळं पाणी आटलं, याचा अर्थ भाजी आपली शिजली आणि भाजी रेडी आहे, भाजी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.